सर, आता vidhanbhavan मध्ये हे मोठं दृश्य घडलेलं आहे. इतिहासामध्ये असं कधीच घडलं नव्हतं याआधी. आणि काय काय कसं या घटनेकडे पाहत?
आता गेल्या दोन अडीच वर्षापासून विधानसभेत नवीन नवीन इतिहास घडतात आहे. तो इतिहासाचा एक भाग आहे. मागच्या वेळी पण तुम्हाला माहिती आहे, इथे उलटा पालट राजकारणाचे झाले, असा सुद्धा इतिहासात कधी घडला नव्हता, ते घडलं. तसंच हे घडत म्हणजे आता ही सवय विधानसभेच्या इथे म- मानसिक अ, सगळ्यांचा एक अ, समज आहे की अशा वेगवेगळ्या घटना घडणार आहे आणि त्याचा इतिहास होणार आहे.
ही अशी घटना महाराष्ट्रात घडते आणि अ, म- हे ते कुठे बाहेरच्या राज्यामध्ये ते हे महाराष्ट्रात घडते, तर या घटनेकडे कसं?
महाराष्ट्र हे सुसंस्कृत अ, राज्य मानलं जातं. महाराष्ट्र एक सांस्कृतिक राज्य आहे. महाराष्ट्राची परंपरा ही पूर्ण देश बघत असतो. अशा परंपराचा अ, हे सार्वभौम संस्था आहे किंवा जागा आहे जिथे अ, जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्राचा सदन आहे आणि त्या महाराष्ट्र सदनाची नामुष्की आज देशभर होत आहे. त्याचा आम्हाला खूप वाईट वाटतं, कारण मी पहिल्या वेळचा आमदार आहे आणि मला असा वाटत होता की या सदनामध्ये लोकांचे प्रश्न लवकरात लवकर सुटतील. मी काल शेवटी बोलताना बोललो माझ्या शेवटच्या अंतिम आठवड्यामध्ये की मला वाटलेलं की या सदनामध्ये लोकांची कामं फास्ट आणि लवकर होतील, परंतु मला खेद वाटते सांगायला, मी तीन तीन अधिवेशनामध्ये प्रश्न विचारला पण त्याचा साधा लेखी उत्तर मिळालं नाही. त्याच्यासारखी क- खेदनायक बाब दुसरी कुठली नाही.
तर आता पण बाकीच्यांचे जे काही मुद्दे असतील, सामान्य जनतेचे असेल, तुमचा सुटलाच नाही हे तुम्ही सांगितलं, पण इतरांचं कोणाचे सुटले का? या अधिवेशनातून सामान्य जनतेला काय मिळालं?
अधिवेशनापासून सामान्य जनतेला भोपळा मिळाला, तो काल आम्ही दाखवला लोकांना. बाकी काय नाही, बाकी काहीच नाही मिळालं लोकांना.
तर आपण पाहिलं, आमदार mahesh sawant यांनी अ, या कालची जी घटना घडली त्याबाबत त्यांचा खेद व्यक्त केलाच आहे. यासोबतच जनतेचे प्रश्न जे त्यांनी मांडले होते त्यावर सुद्धा तोडगा निघाला नाही असं म्हणत त्यांनी दुःख व्यक्त केलंय. कॅमेरा पर्सन अनिकेत सह किशोरी घायवट उबाळे, टाईम महाराष्ट्र, vidhanbhavan, मुंबई.